मित्रांनो, हा व्हिडिओ एक फिल्मी व्हिडिओ आहे. इथे फिल्मचं लोकेशन केलेलं आहे. ही मराठी पिक्चरचं लोकेशन आहे. इथं उद्यापासून शूटिंग चालू होणार आहे, म्हणून हे लोकेशन बांधलं आहे. खूप छान लोकेशन आहे आणि उद्यापासून इथं शूटिंग चालू होईल. तारीख तर अजून डिक्लेअर झाली नाही, पण वाटतं का उद्यापासून चालू होईल. हे असे चांगले चांगले लोकेशन भरपूर ठिकाणी असतात. आणि हे साकीनाक्या इथे एक स्टुडिओ आहे, त्या स्टुडिओचा देखावा आहे. खूप छान आहे. खूप चांगले चांगले आर्टिस्ट येणार आहेत, पण नक्की कोण आर्टिस्ट हे अजून काही माहीत नाही, म्हणून मी पुढचं तुम्हाला सांगू शकत नाही. मित्रांनो, असेच खूप व्हिडिओ आहेत जे आम्ही बनवतो आणि त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती सांगतो. आता हा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल अशी माझी गॅरंटी आहे. पण मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघितला तर पुढचा येणारा व्हिडिओ तुम्हाला मी त्याच्याबद्दल शूटिंग कुठली आहे, कोण कलाकार आहेत, लोकेशन कुठलं आहे ते मी सर्व सांगणार आहे. तर तुम्ही बघत राहा. हा व्हिडिओ खूप छान आहे, खूप छान लोकेशन आहे. एक मंदिर दाखवलं आहे, त्या मंदिरमध्ये शूट आहे. मंदिरचं शूट संपल्यानंतर मग हे सगळे काढून टाकतील. पण आज या ठिकाणी आम्ही बरेचसे ज्युनियर कलाकार काम करणार आहोत. उद्यापासून ही शूटिंग चालू होईल, तर उद्या आम्हाला ते सर्व माहिती पडेल त्या कुठला पिक्चर आहे, कुठलं काय आहे, त्यासाठी ही तयारी चालली आहे. आज दुसऱ्या शूटिंगसाठी आम्ही आलो आहोत. दुसरी शूटिंग चालू आहे बाजूला. हा मिळाला मिळाला वेळ म्हणून आम्ही इथं.